नमस्कार मंडळी, आजचा विषय आहे सॉईलचा ई सी. जमिनीची विद्युत वाहकता जर जास्त असेल म्हणजे ई सी इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी जर जास्त असेल तर त्या जमिनीमध्ये कोणते पिकं चांगले येतात, कोणते पिकं चांगले येत नाही, कोणतं खत टाकलं पाहिजे, कोणतं खत टाकू नये, त्या जिप्समचं त्यामध्ये काय महत्त्व आहे, त्यानंतर पिकावर काय लक्षणं दिसतात, सोबतच मग खराब झालेली जमीन कशी सुधारवता येईल, या सगळी या सगळ्या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ई सी म्हणजे काय, तर जमिनी क्षाराचे प्रमाण मोजण्याचं हे एक माप आहे आणि ई सीचं प्रमाण जर जास्त असेल तर सॉल्ट म्हणजे सोडियम याचं प्रमाण जास्त झालं असं आपण म्हणतो. याचा पिकावर अनिष्ट परिणाम होतो, कारण जास्त क्षारामुळे पिकांना पाणी व पोषण शोषून घेण्यास अडचण येते. ज्या जमिनीची इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी म्हणजे विद्युत वाहकता जास्त असते अशा जमिनीमध्ये कोणती पिकं चांगली येतात, तर त्यामध्ये ज्वारी, बाजरी, सूर्यफूल, कापूस हे क्षार सहन करणारे पिकं आहेत, त्यामुळे हे त्या जमिनीत चांगल्या प्रकारे येऊ शकतात. परंतु जसं तूर आहे, सोयाबीन आहे, संत्रा आहे, गहू आहे, हे पिकं अतिसंवेदनशील असतात, म्हणून याचे उत्पादन कमी येते आणि वाढ सुद्धा या झाडाची खुंटते, त्यामुळे उत्पादनावर याचे विपरीत परिणाम दिसतात. त्यामुळे ही पिके इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी जास्त असणाऱ्या जमिनीमध्ये लावू नये. आता कोणकोणत्या पिकावर याचे काय काय लक्षणं दिसतात, तर जसं कापूस पीक आहे, कापूस पिकावर पानं पिवळे पडणे, वाढ थांबणे, फुलगळ होणे किंवा बोंड लहान राहणे. तूर पिकावर पाने कोमेजणे, फुलगळ होणे, शेंगा गळणे किंवा शेंगा कमी लागणे, वाढ थांबणे झाडाची, अशा प्रकारचे लक्षणं तूर पिकावर दिसतात. सोयाबीन सारख्या पिकावर पानांच्या कडा तपकिरी होतात, पाने वाळतात, दाणा लहान राहतात. संत्र्यासारख्या पिकावर पाने पिवळी पडणे, फळांचा आकार लहान राहणे, वाढ झाडाची वाढ मंदावणे अशा प्रकारचे लक्षणं संत्रा पिकावर दिसतात. गहू पिकावर पाने कोरडी होणे, दाणा न भरणे आणि उत्पादनात घट येणे अशा प्रकारचे लक्षणं गहू पिकात प्रामुख्याने दिसून येतात. इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी जास्त असणाऱ्या जमिनीमध्ये कोणते खते टाकू शकतो, तर त्यामध्ये आपण जिप्सम टाकू शकतो, सिंगल सुपर फॉस्फेट टाकू शकतो, कॅल्शियम नायट्रेट टाकू शकतो, सल्फेट ऑफ पोटॅश टाकू शकतो, झिंक सल्फेट टाकू शकतो, फेरस सल्फेट सोबत शेणखत आणि गांडूळ खत, कंपोस्ट खत अशा प्रकारचे खतं आपण इथं प्रामुख्याने टाकू शकतो. कोणते खतं टाकू नये ज्यामुळे जमिनीमधले क्षारांचे प्रमाण वाढेल असे खतं टाकू नये, तर यामध्ये कोणते खतं येतात, तर युरिया आहे, डायअमोनियम फॉस्फेट आहे, ट्रायअमोनियम फॉस्फेट आहे, म्युरेट ऑफ पोटॅश आहे, अमोनियम सल्फेट आहे, सोडियम नायट्रेट आहे, अशा प्रकारचे खते वापरणे टाळायचे आहे. आता जिप्समचा वापर इथं मुख्यतः आवश्यक होतो किंवा जास्त फायद्याचा ठरतो, त्याचं कारण काय, तर जिप्सम हे कॅल्शियम सल्फेट आहे आणि हे क्षारयुक्त जमिनीमध्ये टाकल्यामुळं सोडियमची जागा कॅल्शियम घेते आणि त्यामुळं हे खूप जबरदस्त प्रकारे तिथं फायदा आपल्याला त्या पिकामध्ये पाहायला मिळतो जर आपण जिप्समचा वापर तिथं केला तर. जमीन सुधारण्यासाठी काय केलं पाहिजे, तर पाण्याचा उत्तम निचरा झाला पाहिजे याची एक पहिली व्यवस्था करा. त्यानंतर तुमची जमीन जर पाणी धरणारी नसेल आणि अशा जमिनीत जर तुम्हाला इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी वाढलेली दिसत असेल तर अशा जमिनीमध्ये जास्तीत जास्त पाणी द्या, जेणेकरून ते जे क्षार आहे ते खालच्या थरात जातील आणि तुमचे पिकं हे निकोप निघतील. त्यानंतर शेणखत, बोरू, धेंचा याचा तुम्ही वापर करू शकता. सोबतच जिप्समचा वापर तुम्ही करू शकता. जिप्समचं महत्त्व सुद्धा मी आधी सांगितलेलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही Agri Power भूमी किंवा Agri Power रूट केअर याचा जरी वापर केला तर याचे खूप सुंदर रिझल्ट तुम्हाला इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी सुधारवण्यासाठी हे दिसतील. त्यानंतर आंतरपिकाचा वापर करा, जे ताण सहन करणारे जेवढे काही पिकं आहेत या पिकाचा आंतरपीक म्हणून वापर करा आणि जेणेकरून हळूहळू तुमची जमीन सुधारवण्यास तुम्हाला तिथं मदत होईल.